नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त अतिशय सोपे मराठी भाषण. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव गणेश आहे. मी इयत्ता तिसरीत शिकतो. आज आपण बिरसा मुंडा यांची जयंती साजरी करण्याकरिता एकत्र जमलो आहोत. बिरसा मुंडा हे एक स्वातंत्र्य लढ्यातील एक महान आदिवासी क्रांतिकारक होते. त्यांचा जन्म पंधरा नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर रोजी झाला. त्यांना धरती आबा म्हणूनही ओळखले जाते. त्यांनी आदिवासींचे जमिनीवरील हक्क आणि स्वातंत्र्यासाठी ब्रिटिश शासनाविरुद्ध लढा दिला. त्यांनी आदिवासी जनतेला एकत्र करून उलगुलान आंदोलन सुरू केले. बिरसा मुंडा यांचे शौर्य आणि त्याग आपल्याला नेहमी प्रेरणा देते. धन्यवाद.